मंडळी नमस्कार, मी प्रफुल्ल कापसे, राहणार हिवरा दरणे, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ. आणि मंडळी आज मी माझ्या घरच्या शेतामध्ये आहे, सावी तुरीच्या प्लॉटमध्ये. मंडळी हे जे शेत आहे हे शेत आणि संपूर्ण माझी बारा एकर तुरीची लागवड ही एस आर टी पद्धतीनं यावर्षी मी केलेली आहे. आता एस आर टी म्हणजे SAGUNA Regenerative Technic. आणि जे भानुदासजी ठाकरे आहेत आमचे मित्र, त्यांचे व्हिडिओ मी यूट्यूबवर बघितले. त्याच्यानंतर विश्वनाथ दहेसर आहे, त्यांचे व्हिडिओ मी यूट्यूबवर बघितले. आणि त्याच्यानंतर आमचे उमेश भाऊ पोहदरे आहे राळेगावचे, त्यांचेसुद्धा व्हिडिओ या यूट्यूबवर मी बघितले. आणि त्याच्यानंतर त्यांच्या ह्या तिघांपासून प्रेरणा घेऊन मी माझ्या शेतामध्ये मागील वर्षीपासून एस आर टी पद्धतीने शेती करण्याचं ठरवलं. आणि मंडळी मागच्या वर्षी बेड केले साडेतीन फुटाचे आणि त्यानंतर त्याच्यावर एक तास इथे तुरीचं होतं, जे आता आपण फणकट पाहत आहात, आणि इथे होतं सोयाबीनचं तास, साडेतीनचे बेड होते. आणि आता यावर्षी इथं जे आहे सोयाबीन मागच्या वर्षी हिशोब लागला नाही, पीक बरोबर झालं नाही, जे काही झालं त्याच्यात भाव भेटले नाही, त्याच्यामुळं सोयाबीन पीक हे सोडून दिलं. आणि तुरीमध्ये भरपूर उत्पादन झालं, भाव पण छान भेटले. जवळजवळ साडेबारा तेरा क्विंटलचं उत्पादन ॲव्हरेजमध्ये मला झालं. काही जातीचं उत्पादन दहा साडेदहापर्यंत झालं आणि सावी एकशे अकरा तुरीचं चौदा क्विंटल मला उत्पादन झालं. आणि म्हणून मी माझ्या संपूर्ण बारा एकर क्षेत्रामध्ये यावर्षी सावी एकशे अकरा तूर लावलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता लागवडीचं जर सांगायचं झाल्यास तर हे जे तुरीचं तास होतं ही हा बेड मी सोडून दिला. आणि त्याच्यानंतर इथे जे सोयाबीन लागवड केली होती या बेडवर दोन तास होते सोयाबीनचे, तर इथे आता तुरीची लागवड केलेली आहे आणि इथे मधात रिकामी जागा ठेवलेली आहे. आणि आज रोजी जर पाहतो म्हटलं तर दोन कापणी या ठिकाणी झालेली आहे. आणि यावर्षी पाऊस खूप झाला, पावसामध्ये कंटिन्यू सततचा पाऊस असल्यामुळे मधामध्ये वाढ बरीच थांबल्या गेली, परंतु आता जसं जसं ताण पडत आहे तसे तसे पिकं हे सुधरत आहे. आणि आज बऱ्यापैकी छातीला हे तूर इथं आलेली आहे. अजून तुरीचा हंगाम बराच बाकी आहे आणि पुढे हे तूर खूप छान छान डेव्हलप होतील. मंडळी याच्यामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की एस आर टी पद्धतीने ही लागवड आहे आणि मागील वर्षी बेड केले, त्या बेडवर ही लागवड झाली होती. मग सोयाबीन काढली, मग तूर काढली. तूर निघाल्यानंतर याच्यामध्ये वाही अजिबात केली नाही, नांगरणी नाही, पंजी नाही, रोटावेटर नाही. फक्त हे जे बेड थोडेसे खचखुच झाले होते पाऊस पावसाने जाण्या येण्याने, तर याच्यावर पुन्हा एकदा बेडमेकर ह्या हे जिथं लागवड करायची आहे तर या तासावरच इथं बेड हे याच्यावर बेडमेकर चालवलं होतं आणि बेड मजबूत असे करून घेतले होते. त्याच्यानंतर मंडळी आज जे पीक दिसत आहे किंवा मी जे माझ्या पूर्ण बारा एकरमध्ये पाहतो फिरत आहे, मर नावाचा विषय इथं मला दिसला नाही. कारण काय झालं की हे बेड अंगचेच मजबूत असल्यामुळं जास्त झालेला पाऊस, यावर्षी जो काही खूप पाऊस झाला तर ते पाणी शेतामधून बाहेर निघून गेलं. नंबर एक, त्याचा एक फायदा झाला. दुसरी गोष्ट, जागेचा बदल झाला. इथे सोयाबीन होतं, साडेतीन फुटाचंही अंतर आहे, त्याच्यामुळे हे तूर पण छान आली. आज रोजी जर ओव्हरऑल पाहतो म्हटलं कपाशीमधल्या तुरी, सोयाबीनमधल्या तुरी, तर त्या एवढ्या अशा तेवढ्या एवढ्या उंचीच्या तेवढ्या दिसत नाही आणि एवढा घेर पण त्याला दिसत नाही, म्हणजे तो एक फरक झाला. आणि एवढी हिरवी कंच तूर न तशा त्या नाही आहे, कारण पाणी कंटिन्यू झाल्यामुळे त्याचं काय झालं की तिथे आपण जे उन्हाळ्यामध्ये वाही करतो तर जमीन हे जास्त पाणी पिते आणि याच्यामध्ये काय झालं का बेड असल्यामुळं लागलं तेवढं पाणी या पिकानं घेतलं, जास्तीचं पाणी शेताच्या बाहेर गेलं. तर मंडळी, आता येऊ आपण मूळ मुद्द्यावर. मी हे एस आर टी पद्धत आणि हे तुरीची पद्धत का निवडली? मंडळी, कापूस लावून पाहिला, एकरी वीस बावीस क्विंटलपर्यंत उत्पादन घेतलं, पण त्याच्यावर ना खर्चच खूप होत होता. न प्रॉफिट ऑफ मार्जिन ज्याला म्हणतो आपण, उत्पन्न उत्पादन होत होतं पण उत्पन्न जे आहे पैसा पाहिजे असा त्याच्यात मिळत नव्हता. कारण मजूर आहे, मजुरीचे भाव वाढलेले आहे, त्याच्यावरचा जो मेंटेनन्सचा व्यवस्थापनाचा खर्च आहे तो खूप वाढलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग जर पाहतो म्हटलं तर सोयाबीन, तूर आणि चना हे तीन पिकं आमच्या भागामध्ये बऱ्यापैकी घेतले जाते आणि त्याच्यामध्ये चार पैसे बऱ्यापैकी उरते. परंतु आता एकंदरीत चण्यामध्ये पण कंटिन्यू चना असल्यामुळं त्याच्यामध्ये सुद्धा मरीचं प्रमाण भरपूर वाढलं होतं, म्हणून मग हे तूर पीक हे निवडलेलं आहे. दहा बारा क्विंटल ॲव्हरेजमध्ये सरासरी तूर कशी होते आणि आता ना आठ हजार रुपये नाफेडचे भाव आहे, तर त्याच्यामुळे जर पाहतो म्हणलं तर एक लाखापर्यंत उत्पादन या तुरीचं होते आणि मेंटेनन्सचा काही खूप खर्च नाही आहे. तर मंडळी, इथे तणनाशक मारलेले आहे सुरुवातीपासून. सुरुवातीला जेव्हा तुरीची लागवड केली त्यावेळेस अकाळाचा जो पाऊस आलेला होता, वीस जूनची पंचवीस जूनची ही लागवड आहे, त्याच्या अगोदर जे पाऊस आले होते त्याच्यामुळे तण हे खूप निघून गेले होते, टोंगो टोंगो हे तण इथे झालेले होते. आणि त्याच्यानंतर मग काय केलं की लागवड करताना पुढे लागवड केली आणि त्याच्या मागून तणनाशक हे फवारून दिले आणि त्याच्यामुळे काय झालं की जेवढं जे काही तण होते ते पूर्ण चालले गेले आणि त्याच्यामध्ये तूर हे नंतर निघून आली. तर तणनाशक फवारताना मी याच्यामध्ये मीरा आपलं ग्लायफोसेट एकाहत्तर पर्सेंट सोबत ग्लुफोनिस ग्लुफोसिनेट घेतलं आणि त्याच्या तेरा पर्सेंट आणि त्याच्यानंतर ऑक्सिफ्लोरिपेन हे पंधरा मिली, या तीन तणनाशकं इथे फवारल्यामुळे काय झालं की जे काही तण होते हे संपूर्ण चालले गेले आणि नंतर तूर हे व्यवस्थित निघून आली, तुरीला कोणताही धक्का बसला नाही. आणि ऑक्सिफ्लोरिपेन त्याच्यामध्ये असल्यामुळं काय झालं की तिथेच थांबतो, काय झालं तू की ऑक्सिफ्लोरिपेनमुळे नंतरचे जे तण आहे महिनाभर याच्यामध्ये तण उगवले नाही. तूर आणि सोयाबीन पिकामध्ये आमच्या इकडे आम्ही प्रयोग करत राहतो, फार छान त्याचे रिझल्ट येतात. आता मंडळी नंतर काय झालं की ह्या एस आर टी पद्धतीमध्ये इथे बेड असल्यामुळे डवरणी नावाचा विषय नाहीच.
मग केना जे तण आहे, करंजी तण, हे भरपूर निघालं होतं आणि त्याच्यात थोडी चुकी अशी झाली की केना करंजी बोटबोट असेपर्यंत चांगलं त्याच्यावर नियंत्रण येते ह्या तणनाशकाचं, आणि एक वेळेचं मोठं एवढं झालं की त्याच्यावर पाहिजे असे रिझल्ट येत नाही. म्हणून मग त्याच्यासाठी आम्हाला केना करंजी हे जे तण आहे तर बायांच्या हाताने ते असं निंद निंदून घ्यावं लागलं, वेचून घ्यावं लागलं. तर दोन वेळा त्या गोष्टी आम्हाला कराव्या लागल्या. आता मात्र तिथून आम्ही धडा घेऊन की मोठं तण जे आहे केना करंजीचे, ज्याला आता इथे आपण दाखवू शकतो, हे आहे मंडळी केना करंजी तण. तर हे जे आहे करंजी आणि याला दुसरं आहे केना, तर हे या अवस्थेमध्ये मरते, पण याच्यापेक्षा जर मोठं झालं ते मरत नाही, कारण सध्या याला हे एकच दोन चारच मुळे आलेले आहे. नंतर हे जेव्हा अशा मुळ्या याला वाढत जाते, पसरत जाते, तेव्हा झाड असं फलरते, ते मरत नाही. मग आम्ही त्यापासून शिकून जेव्हा लहान लहान राहते तेव्हाच आता आम्ही इथं तणनाशक मारत राहतो. आणि आता पाहू शकता आपण शेत हे क्लिअर आहे, तणमुक्त शेत आहे. तर मंडळी ह्या एस आर टीचा जो फायदा आहे, जसं मी सांगितलं की व्हिडिओ बघितले माननीय महोदय लोक शेतकऱ्यांचे ज्यांनी एस आर टी करून राहिले पाच पाच सात सात वर्षापासून, आणि ते पाहून मग मी शेतीतला खर्च कसा कमी होतील, मग वाहीचा खर्च तरी आपण कमी करून बघू. आणि जे काही आपण आता बाकी ठिकाणी पाहायला जाते, एक माझ्या मनाला असं वाटलं की जसं जंगलामध्ये झाडं राहतात, फळाचे झाडं राहतात, बाकीच्या गोष्टी राहतात, तर त्याला तिथं आपण वाही करत नाही, पण ते फळं लागतात, सगळ्या गोष्टी बरोबर होते. मग आपल्या जमिनीमध्ये जर आपण हे जर पीक असंच ठेवलं, जसं आता याला आपण कापून घेतलं तर काय फरक पडतो. आणि मला ते हा जो प्रयोग आहे एस आर टीचा हा खूप आवडला आणि त्याच्यामुळं मग मी हा प्रयोग आपल्या स्वतःच्या शेतात करायचा आणि त्याच्यानंतर मग बाकी शेतकऱ्यांना सांगायचा. तर हे आहे आता दुसरं वर्ष एस आर टीचं, जुन्याच बेडवर इथं लागवड झालेली आहे. शेवटपर्यंत याचे व्हिडिओ मी काढतच राहील आणि याचा शेवट जर चांगला झाला तर नक्कीच आपणापर्यंत मी ह्या सगळ्या गोष्टी पोहोचवील आणि तुम्हीसुद्धा त्या पद्धतीने लागवड करून शेतीतला खर्च मंडळी कसं कमी करता येते त्या पद्धतीनं आपल्याला बघावं लागणार आहे. आता बियाणामध्ये खर्च कमी होत नाही, रासायनिक खतात खर्च कमी होत नाही, त्याच्यानंतर पेस्टिसाईड जे आहे किंवा कीटकनाशक आणि बुरशीनाशक याच्यामध्ये खर्च कमी होत नाही. म्हणून हा जो आज एक दहा बारा एकरमध्ये जर पाहतो म्हटलं तर साठ सत्तर हजाराचा जो काही खर्च आहे, म्हणजे नांगरणी आहे, पणजी आहे, रोटावेटर आहे, ते सुद्धा खर्च वाचले. बरं ठीक आहे, तो एक मंडळी खर्च वाचला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळेस जे अति पाऊस झाला त्याच्यामुळं जुनेच बेड असल्यामुळं त्याच बेडवर लागवड झाली, बेड हे कडक होते, जमीन जास्त पाणी पिले नाही, उताराच्या दिशेनं जास्तीचं जे पाणी होतं ते लवकर निघून गेलं, त्याच्यामुळं इथे झाडसुद्धा मेलं नाही, तूरसुद्धा जळली नाही. तो माझा एक फायदा झाला. दुसरी गोष्ट, हे फनकटं जे आहे हे फनकटं आम्ही सुरुवातीला असे तूर जे होती त्यावेळेस एवढ्या अंतरावरून कापून घेतली होती, कारण याचे खूप खूप याचे जे बूड आहे, याचं जे खोड आहे खूप मोठं झालं होतं, वरून कापून घेतली होती. आणि मग ज्यावेळेस तुरीची हे लागवड केली आम्ही तर त्यावेळेस म पाण्याने पाऊस पान पावसाने आणि जास्त दिवस हे फनकटं शेतामध्ये राहिल्यामुळं आपसुकच ते कुईजले होते, खालतून त्याच्या मुळ्या वगैरे पूर्ण ढिल्या झाल्या होत्या, म्हणून माणसाच्या हाताने असं हे हलक्या हातानं असं तोड तोडून घेतलं, निघून आलं. आणि मग हे राहिले मुळं हे मुद्दामून याच्यासाठी जमिनीत ठेवले. आता मंडळी खरी आता खऱ्या मूळ मुद्द्यावर आपण येऊ. ज्यावेळेस जर मी ते S R S R T केली नसती आणि या ठिकाणी वाही केली असती तूर काढल्यानंतर, तर लगेच तुरीचे जे मुळं आहे, फनकटं आहे ते बाजूला झाले असते आणि वातावरण उन्हामुळे ते वाळून गेले असते, त्याचा कचऱ्याच्या स्वरूपात त्याचं रूपांतर झालं असतं. आज जर पाहतो म्हटलं मंडळी तर याचे जे मुळं आहे हे जमिनीतच राहिले, वाही केलीच नाही आपण. आता तुरीला बघा, मागच्या वर्षी ते तूर पीक होती, तुरीला इतके दुनियाभराचे मुळं असते, जारवा ज्याला आपण म्हणतो. आजही इथे जर आपण मोटर लावली आणि पाईप इथं आपण ठेवला तर ह्या तुरीचे जे मुळं आहे इथपर्यंत आलेलं आहे सेंटरमध्ये. म्हणजे आता हे दोन सात फुटाचं अंतर आहे, तर आमच्या शेतात आम्ही आठ आठ दहा दहा फुटावर सुरुवातीला तूर लावायचो. सेंटरमध्ये असा पाईप पाण्याचा ठेवून दिला तर त्या फोर्सनं काय व्हायचं की मुळं असे उघडे पडायचे. एवढा जारवा त्या तुरीचा, जसं जसं तुरीचं वय वाढत जाते असा असा त्या पांढऱ्या मुळ्या अशा तुरीच्या वाढत जाते. तर मंडळी ह्या शेतामध्ये आता संपूर्ण पांढऱ्या मुळ्या ह्या होत्या, जमीन आपण तशीच ठेवली, वाही केली नाही. त्याच्यामुळं काय झालं की ह्या मुळ्या आतमधल्या आतमध्ये याचं वालं विघटन झालं. आतमधल्या आतमध्ये त्या मुळ्या सडल्या, कुजल्या पावसाने व त्या वयोमानानुसार, आणि त्याचं ते खतामध्ये रूपांतर झालं. आणि ते जे खत आहे आता हे आतमधलं हे पूर्ण ह्या झाडाला हळूहळू मिळून राहिलेलं आहे आणि त्याच्यामुळे हे झाड बघा असं ग्रीन आणि सुंदर दिसून राहिलेलं आहे. आणि हे शेवटपर्यंत याचा फायदा होत राहील, कारण ताकद ज्या आहे झाडाला दिवसेंदिवस काय होऊन राहिलं की वातावरणाचा जो बदल आहे ह्या बदलामुळे ह्या सगळ्या गोष्टीमुळे कंटिन्यू रासायनिक खतं आहे, फवारणी आहे, ग्लोबलायझेशन जे झालं आहे याच्यामुळं त्याचा पिकावर विपरीत परिणाम होऊन राहिलेला आहे आणि जमिनीची ताकद हळूहळू कमी झालेली आहे. म्हणून मंडळी जमीन उत्पादन आपण कशावर घेतो? जमिनीवर, शेतीवर. तर त्या शेतीचा जो आत्मा आहे त्याचा जो काय म्हणता येईल त्याला सेंद्रिय कर्ब आहे, म्हणजे ह्या शेतीचा जो सेंद्रिय कर्ब आहे हा ह्या शेतीचा आत्मा आहे. तो जर चांगला राहिला तरच पिकाचं उत्पादन चांगलं येईल, नाहीतर दर पंधरा दिवसांनी दोन दोन पोते रासायनिक खत जरी देतो म्हटलं तरी झाड वाढेल पण त्याला फळं लागणार नाही. म्हणून मंडळी हे जे एस आर टी मंडळी आहे ज्यांचे व्हिडिओ मी पाहिलेले आहे त्याच्यानुसार त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन मी हे इथे करण्याचं ठरवलेलं आहे. तर मंडळी आता बघा तुमच्यासमोर मी दाखवतो. तर आता इथे बघा हे मुळं जे आहे हे बघा असं कुज तुटले, बाजूच तुटून येतात हे. दादा जवळ जवळ दाखवा.
आता हे आपण बघू, हे बघा तुरीचे मुळं फक्त एवढंच आलेलं आहे. हे बघा पूर्ण असं सडलेलं आहे, पूर्ण याचं रूपांतर जे आहे सेंद्रिय खतामध्ये झालेलं आहे. हे बघा असं भिरडला गेलं पूर्ण, त्याचा पूर्ण असा हा भुरका होऊन राहिलेला आहे. आता हे जेव्हा आपण तूर कापतो त्यावेळेचे मुळं घेतले हातानं तुटतच नाही. तर आता हे बघा याच्यामध्ये पूर्ण याच्यावालं जे आहे ते पूर्ण आतमध्ये सडून राहिलेलं आहे आणि याचंवालं जे आहे ना ह्या मुळाचं पूर्ण खत आता जमिनीमध्ये झालेलं आहे. दाखवू शकतात आता इथे. हे बघा, हे बघा हे मुळे जुने जे आहे हे सडलेले आहे. हे बघा मेन मूळ, हे बघा पूर्ण सडलेले आहे. आणि याचं जे काही खत झालेलं आहे जमिनीमध्ये गांडूळं सुद्धा बऱ्या प्रमाणे झालेले आहे, कारण वाई झालीच नाही. तर मंडळी कोणतंही जरी खूपट त्याचं पण हे बघा पटकन असं सोडून येते. दादा अजून पुन्हा इकडे दाखवू शकतो आपण. हे बघा मंडळी जुने खुबुटे तसेच आहे. तर हे बघा हे पूर्ण जे फनकट आहे ते फनकट असे पूर्ण निघून येत आहे. म्हणजे मंडळी आतमधल्या आतमध्ये म्हणजे निसर्गाचा जो नियम आहे की त्याचं त्यालाच भेटलं पाहिजे आणि आपल्याला जे घ्यायचं ते आपण घ्यायचं आणि जे जमिनीला पाहिजे ते जमिनीमध्येच ठेवायचं. म्हणजे काय की झाड लागवड केल्यानंतर याला जे फळं येतात म्हणजे ह्या तुरीला ज्या शेंगा येतात ह्या शेंगा आपण घ्यायच्या, याला जे कुटार शेंगाचं कुटार होते ते जनावराला द्यायचं आणि या जमिनीला आपण काय द्यायचं तर ते तूर कापणी केल्यानंतर आतमध्ये जे फनकटं राहते हे जमिनीतच ठेवायचे आणि त्याचं त्याला तुरीला हे खत होत जाते. मंडळी आज जर पाहतो म्हटलं तर अतिशय सुंदर अशी हे तूर आलेली आहे. हा माझा पहिला प्रयोग, म्हणजे हे दुसरा वर्ष आहे एस आर टीचं. म्हणजे मागचं वर्ष तर आपण बेड केले, उत्पादन घेतलं आणि त्याच्यानंतर आता हे दुसरं वर्ष त्या जुन्याच बेडवर आपण त्याची लागवड केलेली आहे. आता येणाऱ्या हंगामामध्ये आता जे काही आपलं उत्पादन निघेल त्यामध्ये आता उत्पादन किती येते हे आपल्याला कळेलच. मंडळी आता इथे बघू शकता तुरीमध्ये हे बघा याला फुटवे जे कापणी केलेली आहे, पहिली कापणी इथून झाली, याला पुन्हा फुटवे आले. त्याच्यानंतर दुसरी जे कापणी आहे दादा इथे दाखवू शकता. पहिली कापणी मंडळी बघा हे इथून झाली, तर या इथून कापणी झाल्यामुळं एक दोन तीन चार फुटवे पुन्हा वाढले. हे इथून दुसरं झाड आहे. त्याच्यानंतर हा जो फुटवा इथं वाढला तर ह्या फुटव्याला हे इथून कापणी केली दुसरी, मग हे फुटवे आता पुन्हा पुन्हा वाढून राहिलेलं आहे. तर एक एक दोन दोन झाडं जर आपण एका ठिकाणी ठेवले तर नक्कीच डेव्हलपमेंट या झाडा चांगलं होते. मंडळी रात्र जवळ असं रात्रंदिवस माझ्या डोक्यामध्ये एकच विचार राहतो, जवळच चालतो आवाज.
माझ्या रात्रंदिवस माझ्या डोक्यामध्ये एकच विचार राहतो असं पुढं की कुठं नाही कुठं तरी माझंही उत्पादन वाढलं पाहिजे, माझा शेतीवरचा खर्च कमी झाला पाहिजे आणि माझ्यासोबतच हळू माझ्या शेतकरी बांधवांचा सुद्धा खर्च कमी झाला पाहिजे. कारण विषय असा आहे मंडळी की ज्या पद्धतीमध्ये आपण शेतीवर खर्च करत आहोत, ज्या पद्धतीनं शेतीवर शेती आपण करत आहोत आणि ज्या परिस्थितीतून आपण शेतकरी बांधव जात आहोत, अतिशय कठीण आणि दयनीय परिस्थितीतून आपण जात आहोत. त्याच्यामुळं माझा शेतकरी हा सुखी कसा बनेल, समाधानी कसा होईल, माझ्या शेतकऱ्याचं उत्पादन कमी कसं होईल, म्हणून हे मी माझ्या शेतात प्रयोग करत आहो. आणि आज या तुरीच्या पिकाला जर पाहतो म्हटलं तर ही जी जात आहे ही सावी एकशे अकरा आहे, स्वसंशोधित असं हे बियाणं आहे. गेल्या तीन चार वर्षापासून या सावी एकशे अकरा तुरीवर मी काम करत आहे. आज यावर्षी जवळजवळ बऱ्याच शेतकऱ्यांनी या तुरीची लागवड केलेली आहे आणि मी सुद्धा माझ्या बारा एकर शेतीवर लागवड केली. आता हे तुरीचं पीकच का बरं मंडळी मी निवडलं, या मागचा माझा उद्देश म्हणजे शेतीवर आपला खर्च कमी झाला पाहिजे. कारण ह्या तूर पिकाला मंडळी जास्त असं थोडं वरतं घेऊन पुढं घेतो, या तुरीच्या पिकाला मंडळी जास्त खर्च करायचं काम नाही आहे. याला नाही जास्त रासायनिक खत लागत, नाही जास्त याला फवारणी लागत. फक्त जेव्हा तूर फुलावर शेवऱ्यावर सुटते तेव्हापासूनच आपल्याला त्याच्यावर फवारणी करावी लागते. त्याच्यामुळं फक्त हा फवारणीचा खर्च आहे, दिलं तर थोडंफार रासायनिक खत आपण दिलं तर त्याचा फायदाच होतो. तर मंडळी खर्च कमी आणि जे उत्पादन आहे ते ऐश्वर्य आणि हमखास, आणि सोबतच नाफेडचे भाव हे चांगले असल्यामुळं कुठंतरी चार पैसे देऊन जाणारं हे पीक आहे. आता हे माझं या शेतातलं आता दुसरं वर्ष आहे, पुढच्याही वर्षी मी तूर इथे लावणारच आहे. आता या बेडवरील पुढच्या वर्षीची जी तूर आहे ना, हा जो सुटलेला बेड आहे याच्यावर राहते. आणि हा बेड आता मस्त ज्याला आपण पाणी पिलेलं आहे, ऊन खाणार आहे उन्हाळ्यामध्ये, आणि याच्यावर सुद्धा पुन्हा हे जागा थोडीशी आता पसरल्यासारखी झाली, जाण्याने येण्याने फवारणी करताना माणसं चालले, निंदन करताना बाया चाललेल्या आहे. तर याला पुन्हा बेड बेड करणे, जागा नरम राहते, एखादी पाऊस आला की नरम जागेमध्ये अशी माती पुन्हा थोडी ओढून घेणे आणि ह्याच बेडवर लागवड करणे आणि याला मग मोकळा सोडणे. तर मंडळी याच्यामध्ये आता हे इथे चवळी पण लावलेली आहे बाबाजींनी. तर आंतरपीक म्हणून आपण इथे चवळी पण घेऊ शकतो, कारण मधातली सुरुवातीची जागा रिकामीच राहते. आता कसं आहे, मजूर मिळत नाही आणि काय काय करत राहावं, कृषी व्यवसाय सांभाळता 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 शेती पण बघणं कठीण जाते, म्हणून आता आम्ही याच्यात तुरीचीच लागवड केलेली आहे. तर मंडळी असं हे एकंदरीत तुरीचं पीक आहे आणि असं आहे आता असं आणि तुरीचं पीक खरोखर मंडळी इतर पिकाच्या तुलनेमध्ये कमी खर्चाचं आणि चांगलं पीक आहे. याच्यामध्ये खरंच खर्च कमी आहे. फक्त भीती एकच आहे या तुरीमध्ये की मर, तूर लागवड केल्यानंतर मर वगैरे जेव्हा येते तेव्हा कुठंतरी आपल्या तुरीचं जे झाडाची संख्या आहे ती कमी होऊन जाते. म्हणून मंडळी तीच एक भीती फक्त आहे. तर त्याला जमिनीमधून समजा ट्रायकोडर्मा आहे, सुडोमोनस आहे, मायक्रोरायझा आहे, अशा जर गोष्टी आपण वापर केला तर नक्कीच आपल्याला जे तुरीचं जे उत्पादन आहे ते चांगलं येऊ शकते आणि झाडसुद्धा शेतामध्ये चांगले राहू शकते. आता जोपर्यंत माझ्या शेतामध्ये असं तर जोपर्यंत माझ्या शेतामध्ये तूर हे जळणार नाही किंवा नुकसान होणार नाही तोपर्यंत दुसरं पीक मी इथे लावणारच नाही. ज्या दिवशी असं वाटेल का तुरीचं उत्पादन आता ह्या सगळ्या गोष्टी करून, कारण याला काही खूप खर्च नाही. याच वर्षी थोडंसं उशिरा आम्ही निंद म्हणजे तणनाशक मारल्यामुळे थोडं लेट झालं, थोड्या चुकी झाल्या, पण एवढा केनाकरंजी झाल्यानंतर जर आपण तणनाशक वापरलं तर काहीच प्रॉब्लेम नाही, निंदाचं सुद्धा काम नाही. तर या सगळ्या गोष्टी आता एक एक शिकत शिकत आपण आता पुढे जात आहोत. तर ज्या दिवशी कंटिन्यू आता या जसं यावर्षी इथे तूर आहे, मागच्या वर्षी इथे तूर होती, यावर्षी या बेडवर तूर आहे, पुढच्या वर्षी या बेडवर तूर राहील, असे अल्टीपल्टी करत करत चालायचं जोपर्यंत की उत्पादन हे कमी येत नाही. जेव्हा पाच सहा क्विं चार पाच क्विंटलवर तुरीचं उत्पादन येईल आणि शेती परवडणारी होणार नाही त्यावेळेस मग आपण बिवड करू. कारण जोपर्यंत चार पैसे तूर हे देतच आहे तोपर्यंत पीक सोडायला काही म्हणजे काही आवश्यकताच नाही. म्हणून मंडळी हे जे तुरीचं पीक आहे हे खरोखर खूप छान पीक आहे. याच्यामध्ये आता नवीन नवीन जाती येत आहे, नवीन नवीन संशोधन होत आहे. हो साहेब नमस्कार, या. तर हे होतं मंडळी S R T Saguna regenerative technique, जे आमचे मित्रमंडळी आहे या ना इकडं, जे काही मित्रमंडळी आहे त्या मित्रमंडळीचे मी व्हिडिओ पाहिलेले आहे. दहे सरांचे, जे की अगोदर सांगितलं, दहे सरांचे, बोधरे सरांचे, आणि त्याच्यानंतर आमचे ह्या हे व्हिडिओ उमेश भाऊ पोधरे आहे, त्याच्यानंतर भानुदासजी ठाकरे आहे वर्धेचे, आणि विश्वनाथजी दहे आहे. या तीन काय म्हणता येईल शेतीमधले एस आर टीमधले ह्याच्या त्रिमूर्ती आहे मंडळी. यांच्यासोबत टेलिफोनिक मी नेहमी कॉन्टॅक्टमध्ये राहतो आणि खरोखर त्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी जे हे हाती घेतलेलं आहे एस आर टीचं हे खरोखर खूप चांगलं आहे मंडळी. कारण कसं आहे की वाही करा, आता बघा याच्यामध्ये नांगरणीचा खर्च वाचला, डव त्याच्यानंतर पंजीचा खर्च वाचला, रोटावेटरचा खर्च वाचला, पुन्हा मग हे सगळं करून बेड करायला लागत होते, तर बेड तर आपण केले पण ते तीन खर्च तर अगोदर वाचले. नंतर याच्यामध्ये चार पाच डवरणी भाऊसाहेब झाल्या असत्या, ह्या डवरणी पण याच्यामध्ये आपण केल्या नाही. तणनाशकावरची ही शेती आहे आणि हा कळंब तालुक्यातला माझा पहिला प्रयोग आहे. येणाऱ्या काळामध्ये आता याचे रिझल्ट कसे येते काय येते आपण बघू. <coughs> सध्या तरी सध्या तरी हे पीक खरोखर खूप छान दिसत आहे, हिरवं पीक आहे. काय वाटते भाऊसाहेब तुम्हाला, इथं जे आपण वाही केली नाही आणि ह्या तुरी लावलेल्या आहे, म्हणजे एकंदरीत तुम्हाला काय वाटते?
म्हणजे वाईट नाही केली तरी काहीच फरक नाही पडून राहिला, काहीच फरक नाही, वाढीत नाही, काहीच नाही.
काही फरक पडला नाही, म्हणजे वाढीत फरक नाही, झाडामध्ये फरक नाही.
हे जागा बेड बदलल्याच्यानं म्हणजे मला काहीच इफेक्ट नाही झाला समजा.
हां म्हणजे हां भाऊसाहेबाचं म्हणणं आहे की ह्याच बेडवर जर तूर लावली असती तर मालाला मार बसला असता, पण आता इथे आपण मागच्या वर्षीची तूर होती, हे जागा सोयाबीनची होती, जागा चढली.
मार बसला जागा चैलीन ठेवा ना.
म्हणून मला असं वाटते मंडळी, आता येणाऱ्या काळातले याचे रिझल्ट आपण बघूच. फार सुंदर पीक इथे होणारच आहे, कारण झाडच तसं सांगून राहिलेलं आहे. भरपूर फुटवे ह्या झाडाला.
आजच हे झाड एवढं आहे, ते समोर झाड कसं राहील पुन्हा?
अजून कसं राहील आता तर समजा आजची सप्टेंबर महिन्यातली चोवीस तारीख आहे ना, आज चोवीस तारीख आहे सप्टेंबर महिन्यात, आणि याला शेवरा ऑक्टोबरच्या शेवटी शेवटी हे शेवरा सुटते. अजून एक महिना या तुरीला आहे. आता मला वाटते दहा बारा दिवस झाले आम्ही कापणी केली, आता दहा बारा दिवसातच भाऊसाहेब पहा हे एवढा फुटवा आला, तर अजून शेवऱ्यावर सुटेपर्यंत मंडळी हे एवढी तूर होतील, माणसाच्या वर जातील, असंख्य असे भरपूर फुटवे येतील. मी तुम्हाला व्हिडिओ टाकतच राहील, काही प्रॉब्लेम नाही, मला आवड आहे तुम्हाला लोकांपर्यंत सगळी माहिती देण्याची. आणि त्याच्यानंतर जो शेवरा येईल तो शेवरासुद्धा एवढाला येतो, म्हणजे अतिशय सुंदर चित्र मंडळी तुरीचं राहील. तर मंडळी थांबतो, पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.